काँग्रेसच्या निसटत्या आघाडीमुळे दानवे पुत्रास चिंता. भोकरदनमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा वाढलेला आत्मविश्वास आमदार संतोष दानवे यांच्यासाठी आव्हान निर्माण करू शकेल. सलग पाच वेळा लोकसभा निवडणुकीत विजयी होणारे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा लोकसभा निवडणुकीत दणदणीत पराभव झाल्यानंतर bhokardan vidhansabha मतदारसंघातून आमदार असलेले त्यांचे पुत्र संतोष यांच्यासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. या मतदारसंघातून लोकसभेत काँग्रेसच्या कल्याण काळे यांना आठशे बासष्ट मतांची निसटती आघाडी मिळाल्याने महाविकास आघाडीच्या नेते कार्यकर्त्यांचे मनोबल उंचावले असून याचा फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवारास होण्याची शक्यता आहे. लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यापूर्वी एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये भाजपकडून रावसाहेब दानवे यांनी bhokardan vidhansabha मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्यांचे चिरंजीव संतोष दानवे या मतदारसंघातून भाजपकडून निवडून आले आहेत. मात्र रावसाहेबांचा लोकसभेत पराभव झाल्यामुळे या मतदारसंघात भाजपचा प्रभाव कमी झाल्याचे दिसून आले आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भाजपचे भोकरदनमधून विठ्ठलराव सपकाळ निवडून आले होते, परंतु त्यांच्या निधनामुळे या जागेवर दोन हजार तीन मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत भाजपचा त्याग करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले चंद्रकांत दानवे निवडून आले. त्यानंतर दोन हजार चार आणि दोन हजार नऊ मध्येही चंद्रकांत दानवे राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले. या तीनही निवडणुकीत त्यांचे मताधिक्य मात्र घटत गेले. दोन हजार तीन मध्ये सोळा हजार सहाशे शहात्तर तर दोन हजार चार मध्ये त्यांचे मताधिक्य तीन हजार एकशे एकोणीस होते. दोन हजार नऊ मध्ये चंद्रकांत दानवे यांनी रावसाहेब दानवे यांच्या पत्नी निर्मलाताई दानवे यांच्या विरोधात निवडणूक जिंकली, परंतु त्यावेळी त्यांचे मताधिक्य एक हजार सहाशे एकोणचाळीस एवढे होते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत दानवे यांचा पराभव झाला. या दोन्ही वेळेस रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे यांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये चंद्रकांत दानवे यांचा सहा हजार सातशे पन्नास मतांनी तर दोन हजार एकोणीस मध्ये बत्तीस हजार चारशे नव्वद मतांनी पराभव झाला होता. मात्र यंदा लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी आघाडी घेतल्यामुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये पुन्हा आत्मविश्वास निर्माण झाला असून तो संतोष दानवे यांच्यासाठी आव्हान ठरू शकतो. महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी मात्र स्पर्धा सुरू झाली आहे. काही इच्छुक उमेदवार यावेळेस चंद्रकांत दानवे यांना उमेदवारी का देऊ नये असे सांगत त्यांच्या मागील पाच निवडणुकांतील मतांची गोळाबेरीज मांडत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्ष सुरेखा लहाने यांनी भर मेळाव्यात उमेदवारीवर दावा केला आहे, तर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख हे देखील या जागेसाठी आग्रही आहेत. आघाडीत परंपरेनुसार जिल्ह्यातील जालना आणि परतूर हे दोन विधानसभा मतदारसंघ काँग्रेसकडे आहेत. हा मुद्दा काँग्रेसकडून पुढे करण्यात येत आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.